नमस्कार, S S Bhagyashri चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी छोटी मराठी उखाणे घेऊन आलेले आहे. चला तर मग पाहूयात आपण. सुखदुःखाच्या धाग्याने जीवन वस्त्र विणले, सुखदुःखाच्या धाग्याने जीवन वस्त्र विणले, रावांच्या सहवासात भाग्य माझे हसले. देह तुळशीचा वसा चंदनाचा, देह तुळशीचा वसा चंदनाचा, शब्द करुणेचा, रावांचं नाव घेते असावा आशीर्वाद सर्वांचा. रोज डॅश डॅश म्हणून सारखी नावाने हाक मारतेस, मग उखाणा घेताना कशाला ग खोटे खोटे लाजतेस. लहानपणी खेळायचो तळ्यात की मळ्यात, लहानपणी खेळायचो तळ्यात की मळ्यात, राव पडले अखेर माझ्या प्रेमात. सुगंधात न्हाल्या दिशा धुंद दाही, सुगंधात न्हाल्या दिशा धुंद दाही, रावांचे नाव हळूच ओठी येई. महादेवाच्या पिंडीवर बटाट्याची फोड, महादेवाच्या पिंडीवर बटाट्याची फोड, रावांना कृष्णासारख्या खोड्या काढण्याची लई खोड. पतिव्रतेची धर्म नम्रतेने वागते, पतिव्रतेचा धर्म नम्रतेने वागते, रावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते. महादेवाला बेल विष्णूला तुळस, महादेवाला बेल विष्णूला तुळस, रावांचे नाव घ्यायला कसला हो आळस. शंकराच्या पिंडीवर बेलाचे पान, शंकराच्या पिंडीवर बेलाचे पान, रावांचे नाव घेते राखून सर्वांचा मान. लग्नाचे बंधन जन्माच्या गाठी, लग्नाचे बंधन जन्माच्या गाठी, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी. स्वर्गाच्या नंदनवनात सुवर्णाच्या केळी, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या वेळी. संसाररूपी सागरात प्रेमरूपी सरोवर, संसाररूपी सागरात प्रेमरूपी सरोवर, आयुष्याचा प्रवास करते रावांबरोबर. भक्ती ज्ञानाचा संगम आहे भगवद्गीता, भक्ती ज्ञानाचा संगम आहे भगवद्गीता, रावांचे नाव घेते सर्वांकरिता.
शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडतात माथी, शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडतात माथी, राव म्हणजे माझे जीवनसाथी. सोन्याच्या अंगठीवर प्रेमाची खूण, सोन्याच्या अंगठीवर प्रेमाची खूण, रावांचे नाव घेते डॅश डॅशची सून. उखाण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.